नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊया. ज्वारी बाजार समिती पुणे मालदांडी कमीत कमी भाव 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5800 रुपये आणि सरासरी 5400 रुपये. 2 नंबर बाजरी बाजार समिती पुणे जात मैको कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त 3600 आणि सरासरी 3400 रुपये. आणि मूग बाजार समिती पुणे जात हिरवा कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त 10,500 आणि सरासरी 9750 रुपये. लोकल मूग बाजार समिती नागपूर कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6200 आणि सरासरी 6150 रुपये. बाजार समिती पुणे जात उडीद कमीत कमी दर 9900 रुपये, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये आणि सरासरी 10,650 रुपये. बाजार समिती नागपूर हरभरा लोकल कमीत कमी 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7600, सरासरी दर 7325 रुपये. बाजार समिती पुणे जात हरभरा कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 8300 आणि सरासरी दर 7650 रुपये. बाजार समिती पुणे जात गहू शरबती कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, सरासरी दर 5250 रुपये. बाजार समिती कोल्हापूर मोसंबी कमीत कमी दर 1800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 5400 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 3600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकलूज मोसंबी लोकल कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त 4500 रुपये आणि सरासरी 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे चिकू लोकल कमीत कमी दर 1500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी 2500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे डाळिंब भगवा कमीत कमी 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 20,000 रुपये क्विंटल, सरासरी दर 10,700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे द्राक्ष लोकल कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त 11,000 रुपये आणि सरासरी 7500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे केळी लोकल कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सरासरी 1400 रुपये. बाजार समिती पुणे सीताफळ लोकल कमीत कमी 2000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर जात लिंबू कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त 10,000 रुपये, सरासरी 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर लिंबू कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त 7000 रुपये, सरासरी 6500 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती नागपूर, जात सोयाबीन लोकल, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त 4400, सरासरी ती 4325 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आज असे होते 2 सप्टेंबर 2024 रोजीचे शेतमाल भाव. असेच शेतमाला भावासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज तुमच्यापर्यंत शेतीमालाचे भाव येत राहतील. आणि व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.